तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता 10वी गणित भाग 1 याच्यामधले पहिलं प्रकरण पूर्णपणे आपलं संपलेलं आहे. त्याच्यानंतर वर्गसमीकरण चॅप्टर नंबर 2 चालू केलेला होता आपण, त्याच्यामधलं सराव संच 2.1 पूर्णपणे संपलेला आहे. तर आज सराव संच 2.2 हे आपल्याला चालू करायचं आहे. तर त्याच्यामधला पहिला क्वेश्चन आहे, दिलेले वर्गसमीकरण हे अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर अवयव पद्धत म्हणजे काय, दिलेल्या इक्वेशनचा किंवा समीकरणाचा पहिला टर्म आणि शेवटचा टर्म म्हणजे पहिलं पद आणि शेवटचं पद या दोघांचा गुणाकार आणि त्यांचा गुणाकार करून त्यांचे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज केली असता मधली संख्या यायला पाहिजे. तर आता बघा, याचे सहगुणक काही नाही म्हणजे 1 असते, गुणिले शेवटचं संख्या 54 आहे आपली, तर यांचा दोघांचा गुणाकार किती आलेला आहे आपला 54. या 54चे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज केली असता मधलं उत्तर यायला पाहिजे, मिडल संख्या मधलं पद यायला पाहिजे. तर आता 54चे असे अवयव पाडा की त्यांची बेरीज केली असता -15 यायला पाहिजे. तर आता 9 सख 54, दोन्हीलाही मायनस सिम्बॉल, कारण का मायनस मायनस प्लस होते, 9 6 15 आणि उत्तराला पण आपल्याला मायनस साईन द्यायचा आहे, म्हणून आपण काय केलं दोन्हीलाही मायनस साईन. त्याचं उत्तर लिहित असताना x वर्ग वजा 9x वजा 6x अधिक 54 बरोबर 0. तर या पद्धतीने आपल्याला खाली सोडवता येईल. तर बघा याच्यामध्ये काय कॉमन निघल, x, कारण इथं एक्सचा सहगुणक नाही म्हणून कॉमन फक्त x निघल, x वजा 9. आता या दोघांमध्ये कॉमन काय निघते, -6 x. आता हे प्लस मायनस मायनस होते, 54ला 6 भागल्यानंतर उत्तर काय येते 9 इक्वल टू 0. तर या दोन ब्रॅकेटपैकी फक्त एक ब्रॅकेट घ्यायचा, x minus 9 आणि राहिलेला ब्रॅकेट म्हणजे हा x minus 6 equal to 0, म्हणजेच x minus 9 equal to 0 किंवा x minus 6 equal to 0. म्हणजेच एक्सची किंमत एकतर 9 येईल किंवा एक्सची किंमत प्लस 6 आहे. हे झालं तुमचं पहिलं समीकरण. आता दुसरं समीकरण पण सेम त्याच पद्धतीनं. आता दुसऱ्या समीकरणामध्ये पहिली संख्या काही नाही म्हणजे काय असते 1, शेवटची संख्या काही नाही म्हणजे काय असते -20. तर या -20चे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज केली असता प्लस 1 उत्तर यायला पाहिजे, प्लस 1. आता गुणाकार केला असता तर उत्तर -20 आणि बेरीज केली असता उत्तर प्लस 1 यायला पाहिजे. अगोदर बघा गुणाकाराने गुणाकार 20 कितीचा येतो 5 आणि 4, 5 गुणिले 4 गुणाकारात 20, त्यांची बेरीज केली असता तर 9 येते, पण त्यांचं सिम्बॉलचं जर खालीवर गेलो तर त्यांचं 5 मधून 4 गेले उरतात 1. तर आपल्याला इथं पॉझिटिव्ह सिम्बॉल पाहिजे, मग मोठ्या संख्येला प्लसचं चिन्ह द्या, छोट्या संख्येला मायनसचं, प्लस मायनस मायनस होते, म्हणजे 5 मधून 4 गेले असता फक्त किती उरते 1. आणि आपण नियमावली शिकलेली आहे की मोठ्या संख्येचं चिन्ह हे येणाऱ्या उत्तराला मिळते, म्हणून आता हे जसंच तसा x वर्ग अधिक, आता हा 5x येईल अलीकड, पुढे जाईल मायनस 4x आणि हा येईल मायनस 20 बरोबर 0. आता बघा इकडं, आता ह्याच्यामध्ये एक्सचा सहगुणक काही नाही, म्हणजे कॉमन काय निघेल, फक्त एक्सच निघेल. एक्स वर्ग कॉमन काढलो एक्स, इथं पण एक्स उरेल. आता इथं एक्स भागिले एक्स कटून जाईल, उरलं 5. आता इथं काय कॉमन येईल, मायनस 4 एक्स. आता ह्या 20ला मायनस 4न भागल्यानंतर मायनस मायनस काय होईल, इथं प्लस होऊन जाईल आणि 20ला 4न भागल्यानंतर उत्तर येईल 5. आता हे दोन्ही ब्रॅकेटपैकी एक ब्रॅकेट सेम घ्या, एक्स प्लस 5 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस 4 बरोबर 0. आता इथं एक्स प्लस 5 बरोबर 0 किंवा एक्स मायनस 4 बरोबर 0. आता इथं एक्स बरोबर काय येईल बाबा, इथं प्लस 5 आहे, इक्वल टूच्या पुढे जाऊन काय होईल, त्याचं व्यस्त होईल, म्हणजेच मायनस 5 येईल. आणि इकडे काय येईल, एक्स इक्वल टू इकडलं मायनस पुढे जाऊन काय होईल, प्लस. तर एकदम सोप्या पद्धतीने गणित सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि एकदम सोप्या ट्रिकनं सोल्युशन दिलेलं आहे. हे झाला पहिला, हा झाला दुसरा. लगेच आपल्याला तिसरा आणि चौथा घ्यायचा आहे. लिहून घ्या नाहीतर स्क्रीनशॉट मारा. तिसरं थोडं मोठ्या संख्या आहेत, बघू तरी पण. तिसरं गणित बघा, 2y चा वर्ग अधिक 27y अधिक 13 बरोबर 0. आणि चौथं गणित आहे आपलं 5m चा वर्ग बरोबर 22m अधिक 15. आता बघा इकडे लक्ष द्या, इथं पहिली संख्या 2 आहे, तिसरी संख्या 13 आहे, 13 दोन्ही 26. आता या 26चे असे अवयव पाडायचे आपल्याला की त्यांची बेरीज केली असता किती यायला पाहिजे, 27. तर बघा इथं 26 एक 26, म्हणजे दोघांची गुणाकार केला असता उत्तर 27 येते, हे सॉरी 26 येते आणि दोघांची बेरीज केली असता 27 येते. तर याला आता घ्या इकडं 2 वायचा वर्ग अधिक 26 वाय अधिक 1 वाय बरोबर सॉरी प्लस 13 बरोबर 0. आता या दोघांमध्ये कॉमन निघतंय कारण वायचा सहगुणक किती आहे आपल्याला 2, तर वायच्या सहगुणकानं ह्याला जर पुढच्या संख्येला भाग जात असेल तर काय करायचे, तर 2 वाय कॉमन काढू शकता तुम्ही. आता इथं राहिले काय वाय बरोबर. आता 26ला 2 न भागल्यानंतर उत्तर काय येते बाबा, फक्त 13 आणि वाय वाय कटते. कॉमन काढणं म्हणजे काय, ह्या कॉमन काढलेल्या संख्येनं ह्या दोन्ही टर्मला भाग घालणे. आता इथं काय येते प्लस 1, वाय प्लस 13 जसाच तसा, कारण इथं वायचा सहगुणक किती आहे 1 आहे, म्हणून फक्त 1 घेतला, मध्ये वाय प्लस 13 ॲज it is. आता दोन्ही ब्रॅकेटपैकी एक ब्रॅकेट घ्या, वाय प्लस 13 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय उरलं तुमचं 2 वाय अधिक 1 बरोबर 0. आता इथं वाय अधिक 13 बरोबर 0 किंवा 2 वाय अधिक 1 बरोबर 0. आता इथं वाय बरोबर काय होईल, डायरेक्ट प्लसचं मायनस 13 होईल आणि इकडे काय होईल वाय बरोबर वजा 1 आणि हा 2 गुणाकारामध्ये इकडं पुढे जाऊन फक्त काय होईल तो भागाकारामध्ये जाईल. तर वायची किंमत मायनस 13 आणि वजा 1/2. तर याच पद्धतीने हे इक्वेशनला फक्त अगोदर सरळ करून घ्या. 5 एमचा वर्ग इकडलं प्लस इकडे येऊन काय झालं मायनस आणि इकडे पण येऊन काय झालं तो मायनस. हा झाला आता वर्ग समीकरण पूर्ण. त्याच्यामध्ये आता पहिली संख्या आपली 5 आहे आणि तिसरी संख्या वजा 15 आहे. आता 15चं 5 गुणाकार किती येते मायनस 75. या मायनस 75चे असे अवयव पाडा की त्यांची बेरीज केली असता आपल्याला मायनस 22 पाहिजे. 15 15 5 75, 22 येत नाही. आता इकडे बघा 25, हां 25 आणि 3, 25 त्रिक 75 आणि दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला 22 मिळते. आता इथं काय मायनस, मायनस येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मोठ्या संख्येला मायनसचं चिन्ह द्यावं लागेल, बरोबर. 25 त्रिक 75, दोघांचा गुणाकार केला असता उत्तर 75 येते आणि दोघांची वजाबाकी केली असता 22 येते. आपल्याला दोन्ही गोष्टी भेटतात. काय करायचं मग इथं 5 एमचा वर्ग वजा 25 एम अधिक 3 एम वजा 15 बरोबर 0. आता या दोघांमध्ये कॉमन काय निघते? अगोदरच सांगितलं तुम्ही, या एम स्क्वेअरच्या जागी जर 5 असेल तर याला भाग जाते का बघायचं. 5 5 25, भाग जाते, मग काय कॉमन काढायचं? 5 एम, राहिलं काय मध्ये एम वजा 5 5 25 आणि एम एम कटते. आता पुढं काय कॉमन निघते? प्लस 3 कॉमन निघते. 3 कॉमन काढल्यानंतर ह्याला एम राहिला, 3 3 कटला आणि 3 5 15 बरोबर 0. म्हणजेच काय उरेल? एम वजा 5 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये 5 एम अधिक 3 बरोबर 0. एम वजा 5 इक्वल टू 0 किंवा 5 एम अधिक 3 बरोबर 0. आता इथे एमची किंमत काय निघेल? पॉझिटिव्ह 5 प्लस 5, इकडे मायनस आहे, पुढे जाऊन काय आलं प्लस, आणि इथं काय निघेल? एम इक्वल टू हे प्लस पुढे जाऊन मायनस होईल आणि एक गुणाकारामधलं पुढे जाऊन काय होईल? भागाकारामध्ये जाईल. हे झाला तिसरा आणि तो झाला चौथा. त्याच पद्धतीने आता आपल्याला बघायचा पाचवा आणि सहावा. कळत नसेल तर विचारा. त्याच्यामध्ये लगेच आपण पाचवा आणि सहावा घेऊ. पाचवा बघा काय म्हणते, 2x चा वर्ग वजा 2x अधिक 1/2 बरोबर 0. आता इथे 1/2 आहे, ते कसं करायचं काय नाही आपण पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे तुम्हाला. सहावं गणित बघा काय, 6x वजा 2/x बरोबर 1. बघा इथे त्या दिवशी आपण काय शिकलो, दिलेल्या समीकरणामध्ये छेदामध्ये जर कोणती संख्या आलेली असेल तर त्या संख्येनं पूर्ण समीकरणाला काय करायचं, गुणाकार. तर आता पहिल्या इक्वेशनमध्ये आपल्याला छेदामध्ये कोणती संख्या दिसते, 2 दिसलेली आहे, बरोबर. तर काय करायचं आता त्या दिलेल्या 2 पूर्ण समीकरणाला काय करून घ्यायचं, गुणवून घ्यायचं आधी.
2ने गुणून. आता इथं 2 न गुणलो किती झालं? 4 एक्सचा वर्ग वजा बेदोनी 4 एक्स अधिक हे 2 न गुणल्यानंतर काय होतं? हे 2 2 कटते, उरते काय? फक्त 1 उरते, इक्वल टू 0. आता सांगा पहिली संख्या कोणती आहे आपली? 4 आणि शेवटची संख्या तिसरी 1, गुणाकार किती आला आपला? 4. तर 4चे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज केली असता -4 यायला पाहिजे. तर आता बघा -4 येण्यासाठी बेदोनी 4, दोघांची बेरीज केली तर उत्तर 4 येते, पण आपल्याला कसलं उत्तर पाहिजे? मायनसमध्ये पाहिजे. म्हणून काय करायचं, दोघांना पण मायनस सिम्बॉल द्यायचे, कारण मायनस मायनस काय होतं आपल्याकडे? प्लस होते. आता बघा इकडं 4 एक्सचा वर्ग वजा 2 एक्स वजा 2 एक्स अधिक 1 बरोबर 0. आता याच्यामध्ये कॉमन काय निघतंय? आता इथं 4 आहे, इथं 2 आहे, दोन्ही संख्येला कोण्याही एका संख्येने भाग जाते का बघा. दोन्ही संख्येने कितीने भाग जाते? 2 न. 2 एक्स कॉमन काढा, काय उरलं इथं? 2 एक्स वजा 2 बरोबर, सॉरी इथं 2 कुठे वरते, 2 1 2. आता इथं काय कॉमन निघल? 1. काय उरल मग इथं? 2 एक्स आणि मायनस प्लस मायनस होईल, 1ला 1 बरोबर 0. आता या दोन्ही ब्रॅकेटपैकी एक ब्रॅकेट खाली घ्या, 2 एक्स वजा 1 आणि इकडे पण 2 एक्स वजा 1 बरोबर 0. आता बघा 2 एक्स वजा 1 बरोबर 0 किंवा 2 एक्स वजा 1 बरोबर 0. आता इथे एक्स बरोबर इथला मायनस पुढे जाऊन काय होईल? प्लस, आणि गुणाकारामधला भागाकारामध्ये जाईल. दोन्ही सेम किमती आलेल्या आहेत, 1/2 आणि 1/2. आता अशाच प्रकारे दिलेल्या समीकरणामध्ये छेदामध्ये कोणती संख्या आहे? एक्स आहे. तर प्रत्येक समीकरणाला किंवा प्रत्येक ह्याला डिजिटला एक्सने गुणून घ्यायचं. आता एक्सने गुणल्यानंतर काय येईल बाबा? 6 एक्सचा वर्ग वजा 2, कारण ते एक्सने गुणल्यानंतर एक्स एक्स काय होऊन जाईल? कटून जाईल. मग पुढं काय होईल? 1 एक्स. आता हे 1 1 इकडे आणायचं, 1 एक्स, 6 एक्सचा वर्ग आणि हा 1 एक्स इकडे आला आणि हा -2 बरोबर 0. आता पहिली संख्या सांगा मला 6, शेवटची संख्या -2 आहे, फक्त 2 नाही. 6 दुनी 12, कसलं तो 12? -12. आता या -12चे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज केली असता उत्तर यायला पाहिजे वजा 1. तर काय येते? 4 त्रिकम 12, म्हणजेच मोठ्या संख्येला चिन्ह द्यावं लागेल आपल्याला मायनसचं आणि इकडे द्यावं लागेल प्लसचं, कारण दोघांची बेरीज केली असता उत्तर मिळतं आपल्याला -1. तर लिहून घ्यायला इक्वेशनमध्ये 6 एक्सचा वर्ग वजा चार एक्स अधिक तीन एक्स वजा 2 बरोबर 0. आता 6 आणि 4 या दोन्ही संख्येला भाग जाते फक्त 2 न. दोन एक्स कॉमन काढले आपण, काय उरला तीन एक्स वजा 2, कारण 4ला 2 न भागल्यानंतर उत्तर काय येते 2. आता इथं अधिक 1 कॉमन काढावं लागेल आपल्याला. आता इथं अधिक 1 कॉमन काढल्यानंतर, कारण 3 आणि 2ला कोण्याही संख्येनं एका संख्येने भाग जात नाही, म्हणून आपण कॉमन 1 काढला. इथं काय उरलं तीन एक्स वजा 2 बरोबर 0. आता या दोन्ही ब्रॅकेटपैकी एक ब्रॅकेट घ्या फक्त खाली, तीन एक्स वजा 2 इक्वल टू 0 किंवा काय उरलं नंतर दोन एक्स अधिक 1 बरोबर 0. आता इथे एक्स बरोबर हे प्लस होईल पुढे जाऊन, इकडं मायनस 2 पुढे जाऊन काय होईल प्लस, आणि इकडल्या गुणाकारामधले 3 इकडे जाऊन भागाकारामध्ये जाईल, आणि इकडल्या एक्सची काय किंमत येईल आपल्याला मायनस, इकडलं प्लस 1 पुढे जाऊन मायनस होईल, गुणाकारामधलं जाऊन भागाकारामध्ये. तर अशा प्रकारे पाचवं आणि सहावं एकदम सोप्या पद्धतीमध्ये करून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे <clears throat> तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना किंवा मित्रांना ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना पण एकदम सोप्या भाषेत गणित शिकायला मिळेल. धन्यवाद.